नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Dailyच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे सहा जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजचे काही महत्त्वाचे चालू घडामोडीवर आधारित आपण प्रश्न पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या सर्व चॅनल्सला WhatsApp channel, Telegram channel, Twitter channel आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपली ही वेबसाईट आहे, या वेबसाईटला नियमितपणे भेट देत राहा. चला तर मित्रांनो, आजचे जे महत्त्वाचे पंधरा प्रश्न आहेत ते पाहूयात. आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाची राणी मार्गरेट टू ने बावन्नाव्या वर्षाच्या शासनानंतर सिंहासन सोडण्याचा निर्णय जाहीर केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे डेन्मार्क. डेन्मार्कची जी राणी आहे मार्गरेट टू यांनी बावन्न वर्षे शासन केल्यानंतर आता सिंहासन सोडण्याचा निर्णय केला आहे. मित्रांनो, या ज्या राणी आहेत मार्गरेट टू, त्यांच्या वडिलांचं जेव्हा निधन झालं होतं, त्यांच्या वडिलांचं नाव होतं फ्रेडरिक नऊ. यांच्या निधनानंतर वयाच्या एकतीसाव्या वर्षी त्यांनी डेन्मार्क देशाची राणी म्हणून पदभार स्वीकारला होता. तर त्यांनी नुकतेच या पदावरून मुक्त होण्याचा निर्णय घेतला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक दोन, भारताने विकसित केलेला जी सॅट ट्वेंटी हा उपग्रह अंतराळात वाहून नेण्यासाठी कोणती अंतराळ संस्था मदत करणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे स्पेस एक्स. स्पेस एक्स ही मित्रांनो इलॉन मस्क यांची अंतराळात काम करणारी आणि अंतराळात रॉकेट सोडणारी कंपनी आहे. तर या स्पेस एक्स सोबत भारताचा जो जी सॅट ट्वेंटी नावाचा उपग्रह आहे तो आता अवकाशात वाहून नेला जाणार आहे. तर स्पेस एक्स यांचं जे फाल्कॉन नाईन रॉकेट आहे मित्रांनो, याच्या माध्यमातून आपला जो जी सॅट ट्वेंटी हा उपग्रह आहे तो अंतराळात पोहोचवला जाणार आहे. आणि हा जो जी सॅट ट्वेंटी हा उपग्रह आहे मित्रांनो, इस्रोची जी एक सब ब्रांच आहे त्याला न्यू स्पेस इंडिया लिमिटेड म्हणजेच एन एस I L असं म्हणतात, त्यांनी हा विकसित केलेला आहे. तर या मिशनसाठी मित्रांनो स्पेस एक्स भारताला मदत करणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, व्हायब्रंट गुजरात समिटमध्ये कोणत्या देशाच्या पंतप्रधानांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो चेक रिपब्लिक. चेक रिपब्लिकचे जे पंतप्रधान आहेत पीटर फियाला यांना व्हायब्रंट गुजरात समिटमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित केलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चार, हरियाणा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक बी आर चौधरी चरणसिंग कंबोज यांना कोणता प्रतिष्ठित पुरस्कार देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एम एस स्वामीनाथन. विद्यार्थी मित्रांनो, एम एस स्वामीनाथन यांना भारतात हरित क्रांतीचे जनक असे म्हटले जाते आणि त्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. तर यंदाचा हा पुरस्कार हरियाणा कृषी विद्यापीठाचे जे कुल कुलगुरू आहेत बी आर चौधरी यांना जाहीर झाला आहे.
पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पाच. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी कोणत्या धान्य खरेदीसाठी पोर्टलचे उद्घाटन केले आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो तूर डाळ. तूर डाळ खरेदी विक्रीसाठी नुकतेच अमित शहा यांनी एक ऑनलाईन पोर्टलचे अनावरण केले आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सहा. कोणत्या राज्याचे राज्यपाल आरिफ मोहम्मद यांनी राम मंदिर राष्ट्र मंदिर एक साझी विरासत या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो केरळ. केरळ राज्याचे जे राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद यांनी हे पुस्तक जे आहे राम मंदिर राष्ट्र मंदिर एक साझी विरासत या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. आणि केरळचे सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत विद्यार्थी मित्रांनो ते नोट करून घ्या, त्यांचं नाव आहे पिनाराई विजयन. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. नुकत्याच एका पुरातत्व शोधात दक्षिण गोव्यातील काकोडा येथील महादेवाच्या मंदिरात कोणत्या शतकातील एक शिलालेख सापडला आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दहाव्या. दहाव्या शतकातील एक शिलालेख सापडला आहे मित्रांनो पुरातत्व विभागात आणि तो सापडलेला आहे दक्षिण गोव्यातील काकोडा येथील महादेवाच्या मंदिरात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. दक्षिण गोव्यातील पुरातत्व शोधात सापडलेल्या दहाव्या शतकातील जो शिलालेख आहे तो कोणत्या भाषेतील आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे कन्नड. कन्नड भाषेतला एक शिलालेख जो की दहाव्या शतकातला आहे तो नुकताच पुरातत्व शोधात सापडलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नऊ. संयुक्त राष्ट्रामध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून कोणाला नियुक्त केले आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अरिंदम बागची. अरिंदम बागची यांची संयुक्त राष्ट्रामध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक दहा. कोणत्या राज्यातील खजूर गुळ या पदार्थाला जी I tag प्राप्त झाला आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ओडिसा. ओडिसा राज्यातील जो खजूर गुळ पदार्थ आहे या पदार्थाला नुकताच जी I tag प्राप्त झाला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अकरा. कोणत्या राज्यातील हट्टी समुदायाला अनुसूचित जमाती म्हणजेच एस टीचा दर्जा देण्यात आला आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशातील हट्टी समुदायाला नुकतेच एस टी म्हणजेच अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बारा. महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्यातील शिवडी न्हावाशेवा नागरी सेतूला कोणाचे नाव देण्यात आले आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे आपले माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी. या सागरी सेतूला अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव देण्यात आले आहे.
पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तेरा, नादिया कॅल्वनो यांची कोणत्या बँकेच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक. मित्रांनो, नादिया मारिया कॅल्विनो या एक स्पेनच्या अर्थशास्त्रज्ञ आहेत आणि त्या जुलै दोन हजार एकवीस पासून ते डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत स्पेनच्या अर्थमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तर त्यांची आता नुकतीच युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण ठरल्या आहेत? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचच्या I P S अधिकारी आहेत आणि त्यांच्या, त्यांची नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकपदी निवड करण्यात आली आहे आणि त्या पहिला महिला म्हणून पोलीस महासंचालक म्हणून ठरल्या आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने सर्वात वेगवान कसोटी विजय मिळवण्याचा विश्वविक्रम नोंदवला आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो भारतीय भारतीय क्रिकेट संघाने नुकताच दक्षिण आफ्रिकेसोबत सर्वात जलद कसोटी विजय मिळवलेला आहे. तर हे होते मित्रांनो आजचे पंधरा प्रश्न. तुम्हाला या प्र-, पंधरा प्रश्नांबद्दल काही फीडबॅक असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, किंवा तुम्हाला अजून काही प्रश्न वाचावेसे वाटत असतील किंवा आपण इथे कव्हर करावे असे तुम्हाला वाटत असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, या पंधरा प्रश्नाची तुम्हाला रिव्हिजन करायची असेल तर आपली वेबसाईट जी आहे M P S C daily dot com, त्या वेबसाईटवर आपण हे पंधरा प्रश्नाचे पोस्ट केलेलेच आहेत, तिथे जाऊन तुम्ही ते वाचू शकता. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. परत भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.